नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मी दोन दिवसापूर्वी जो व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्या अंतर्गत मी आपल्या खूप साऱ्या ताईंना प्रश्न विचारला होता की ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जो ऑक्टोंबर दोन हजार चोवीसचा प्रोत्साहन भत्ता आला आणि तो प्रोत्साहन भत्ता आला तर तो कुठल्या निकषानुसार आला आणि त्याच्या सविस्तर डिटेलवर मी अशा दोन ते तीन व्हिडिओ करणार आहे असं मी सांगितलेलं होतं. तर बघा, त्याच्यातील मी चार पॉईंट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहेत. तर पूर्वी थोडा परिहार आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देते. ताईनो, व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु तुम्हाला वाटत असेल की खूप साऱ्या लोकांच्या मग याच्यामध्ये गैरसमज असेल की आम्ही शंभर टक्के काम केलं. बघा ताईनो, हे ऑनलाईन काम आहे, तर हे करत असताना आणि तेव्हा आपल्या काही युनियनच्या माध्यमातून, काहींच्या प्रेशरच्या माध्यमातून आपल्या खूप साऱ्या ताई काम करत नव्हत्या, फक्त हजेरी भरत होत्या. तर ताईनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज चार मुद्दे हे अगदी डिटेलवर समजावून सांगणार आहे, जेणेकरून आत्ता जरी तुम्ही ह्या महिन्यापासून जरी त्या कामाला सुरुवात केली, मागचं जाऊ द्या, परंतु आत्ता चालूचा विचार करा आणि त्या पद्धतीने करा. बघा ताईंनो, माझी तळमळ असते की आपण अशा पद्धतीने जर काम केलं तर आपल्याला, आपल्या संसाराला, आपल्या मुलांसाठी आपल्याला त्या पैशांची मदत होईल. सेविका ताई असेल तर दोन हजार आणि मदतनीस ताई असतील तर हजार रुपये. अगदी प्रामाणिक प्रयत्न माझा आहे, म्हणून मी तळमळीने व्हिडिओ करत असते. आणि आपल्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट देखील होत्या की ताई तुम्ही त्या विषयावर व्हिडिओ करा. तर बघा ताईंनो, तुम्हाला वाटत असेल की आपल्याला प्रोत्साहन भत्ता का आला नाही, आता तुम्ही अगदी व्यवस्थित बघा आणि कशा पद्धतीने आपण कुठं आपलं राहतं तर ते देखील खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मी चार जे निकष आहेत सुरुवातीचे ते तुम्हाला सांगणार. बघा, थोडं जर हे केलं तर तुम्हाला, तर बघा हे चार निकष आहेत सुरुवातीचे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या ताईंच्या हा एक नंबरचा आहे. सुरुवात आपली समुदाय आधारित कार्यक्रम म्हणजे सी बी कार्यक्रम. तर आपला महिन्यातनं दोनदा सी बी कार्यक्रम आपल्याला नोंदवायचे असतात. तर आपण दर महिन्याला पंधरा तारखेच्या आत एक आणि पंधरा तारखेच्या नंतर दोन असे दुसरा म्हणजे पहिल्या पंधरवड्याच्या आत एक आणि दुसऱ्या पंधरवड्याच्या मध्ये एक, म्हणजे तीस तारखेपर्यंत, तीस एकतीसचा महिना असेल तर एकतीस, तर त्याच्या त्या कालावधीमध्ये एक, असे दोन कार्यक्रम आपले भरले गेलेच पाहिजेत. कारण की सी बी कार्यक्रमाचे पैसे आपल्याला वेगळे मिळतात, परंतु प्रोत्साहन भत्ताच्या निकषामध्ये म्हणजे जुन्या याच्यानुसार हे इतकं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर घरपोच अर्ज म्हणजे तो टी एच आर, गरोदर स्तनदा आणि सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालके. मी प्रत्यक्ष तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲपवर पण ते दाखवत आहे, परंतु सध्या फक्त हे धावतीमध्ये तुम्हाला सांगून देते. त्याच्यानंतर जवळ तिसरा निकष होता तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण आणि त्याच्यानंतर चौथा आहे गरम ताजा आहार. या जे चार विषय आहेत किंवा चार जे निकष आहेत ते याच्यावर मी आजचा व्हिडिओ डिटेलवर तुम्हाला सांगणार आहे. दहा मिनिटाच्या वर व्हिडिओ होऊ शकतो, फक्त व्यवस्थित बघा. आणि तुम्हाला जरी येत असेल तरी एकदा बघून घ्या, आपलं कुठं काही राहत नाही, काही चुकत तर नाही, तर तेवढं फक्त क्लिअर करा. माझ्या खूप साऱ्या ताईंची डिमांड होती, त्यांची मागणी होती, म्हणूनच हा व्हिडिओ आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी आवर्जून व्हिडिओ पूर्ण बघावा आणि ज्या माझ्या ताईंना वाटत असेल की गरज नाही तर त्यांच्यासाठी मी काही सांगू शकत नाही. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं काम कसं सोपं व्हावं, तुमचं माझं आपलं सगळ्यांचं काम कसं सोपं व्हावं हे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ सांगत असते. तर बघा, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना माहिती की आपण सी बी कार्यक्रम आपण इथं आणखीवर जाऊन भरत असतो बघा इथं, आणि त्याच्यातलं जे कार्यक्रम ऑप्शन आहे याच्यावर आपण जातो. आता थोडं अगदी धावत्यात घेते. तर बघा, त्याच्यातलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सी बी हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे इथं, आणि त्याच पद्धतीने व्ही एच एन डी देखील आहे, हे देखील आपण निकषामध्ये आहे, परंतु आता मी सांगणार नाही ते कसं पूर्ण भरायचं हे देखील डिटेलवारी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल, कारण की त्याच्यासाठी मी माझं देखील या महिन्याचं बरंचसं भरायचं राहू दिलेलं आहे. तर सी बी तर आपण याच्यावर टच करून बघायचं आहे, जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला टच करायचं आहे. आता आमच्याकडे पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार अशा पद्धतीने सी बी कार्यक्रमाचं नियोजन हे आलेलं आहे जळगाव जिल्ह्याचं. तर त्या पद्धतीने पहिला बुधवार हा माझा भरला गेलेला आहे. आता जेव्हा तिसरा बुधवार येईल तर त्यावेळेस तो कार्यक्रम घेणं, बघा कार्यक्रम घेणं आणि तो लगेच ज्या दिवशी आपण कार्यक्रम घेतो त्याच दिवशी आपण ते एक ते दीड वाजेच्या सुमारास ते आपल्याला लगेच तिथल्या तिथे भरून घ्यायचे. कार्यक्रम झाला लगेच भरायचं, म्हणजे ऑफलाईन घेतो परंतु ऑनलाईन तो भरला नसल्यामुळे देखील आपलं नुकसान होऊ शकतं. तुम्ही सगळ्या ताई, सगळ्या म्हणजे सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या माझ्या ताई, माझ्या सकट आपण सगळ्या जणी सी बी कार्यक्रम अगदी व्यवस्थित घेतो, खूप छान पद्धतीने घेतो. काही काही ताईंचे तर फोटो इतके व्हिडिओ फोटो जर बघितले तर इतका आनंद होतो, इतक्या छान पद्धतीने कार्यक्रम घेतो. परंतु ज्या पद्धतीने आपण तो कार्यक्रम घेतो तर त्या पद्धतीने अगदी एका मिनिटामध्ये तो भरला देखील जातो, तर तो देखील भरायचा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर ह्या झाला आपला पहिला निकष. आता इथं तुम्हाला एकच दिसत आहे, अजून सुरू म्हणजे महिना पूर्ण झाला नाही तर इथं दुसरा आपण कार्यक्रम आहे का नाही हे चेक करायचं, त्याच दिवशी भरायचं, हे आपलं काम आहे. म्हणजे आपला प्रोत्साहन भत्ता जाणार नाही आणि आपल्याला सी बी कार्यक्रमासाठी जे पाचशे रुपये मिळतात ते देखील आपले जाणार नाही. तर हे झालं पहिलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता जे आपण तीन पॉईंट्स वाचले, टी एच आर, त्याच्यानंतर गरम ताजा आहार आणि पुरुषालय शिक्षण, तर ते सगळं तुमचं ह्या ए डब्ल्यू सी याच्यामध्ये आहे. म्हणजे दैनिक ट्रॅकर ज्याला आपण रोजचं जे आपण जिथे भरत असतो तर तिथं या सगळ्या गोष्टी आपल्या दडलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडी केंद्र ओपन करणं. अंगणवाडी केंद्र तुमचं पंचवीस दिवस कमीत कमी असणं किंवा जेवढं आपलं महिना असतो त्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपले एकवीस दिवसाच्या वर असणं हे मदतनीस ताईच्या निकषासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता काही ताईंना प्रश्न पडलेला असेल की मदतनीस ताईला प्रोत्साहन भत्ता आला परंतु सेविकेला आला नाही, तर अंगणवाडी उघडण्यामध्ये जर तुमचे दिवस एकवीसच्या वर गेले असतील तर ती ताई त्या ताईचं एक गुण तिथं वाढू शकतो आणि त्या पद्धतीने त्यांना त्याच्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा मिळू शकतो. त्याच्यामुळे नुसतं उघडून चालणार नाही, तर आपल्याला त्याच्या पुढे फोटो देखील काढायचा आहे. आता समजा काही वेळेस फोटो हा तांत्रिक अडचणीमुळे येत नाही, तर फोटोचा जर तांत्रिक अडचणीमुळे आला नाही तर आपण ते ते तिथं ॲपला देखील तो प्रॉब्लेम लक्षात येतो, कारण की तो त्यांच्याकडनंच झालेला प्रॉब्लेम असतो. तर त्याच्यामुळे याच्यापेक्षा पुढचे जे घटक आहेत ते खूप महत्त्वाचे, परंतु शक्यतो जर फोटो निघत असेल तर काढायचा प्रयत्न करा. माझा दररोज फोटो असतो, तर आपण देखील त्या पद्धतीने फोटो काढायचा आहे. मुलांना गोल बसून जेवण देत असताना शक्यतो किंवा ॲक्टिव्हिटी गोलात करत असताना देखील आपण ॲपचा फोटो काढू शकतो. शंभर टक्के फोटो व्यवस्थित येतो आणि जातो देखील. तर ही एक गोष्ट आहे अंगणवाडी उघडणे, त्याच्यानंतर मुलांचा फोटो घेणे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे येतं ते म्हणजे आपलं पुढचं ऑप्शन, ते म्हणजे सकाळची उपस्थिती आणि नाश्ता, हा हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुमचं सकाळची उपस्थिती ही तुमची जे आपण पूर्व शालेय शिक्षण म्हणतो याच्यासाठी ही उपस्थिती खूप महत्त्वाची असते, ही व्यवस्थित भरली गेली पाहिजे आणि जी तुम्ही उपस्थिती भरतात तीच तुमचं नाश्त्याला देखील असणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून ते दोघं जर बरोबर राहिले तर तुमचं ह्या लाभार्थींचा कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही आणि हे पूर्ण भरलं गेलं पाहिजे. म्हणून आपण ज्यावेळेस टिकमार्क करतो ज्यावेळेस टिकमार्क करतो तेव्हा दोघीकडच्या बघा उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता. उपस्थिती म्हणजे आपण पूर्व शालेय शिक्षणाला ते मुलं उपस्थित आहेत असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे दोघंही टिकमार्क आपल्या जवळजवळ सारखे असणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे भरायचे. एका याच्या ह्या मॉड्यूलमध्ये आपले तीन प्रश्न हे कव्हर होणार आहेत, म्हणून मी तुम्हाला डिटेलवारी सांगत आहे. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तेवढं भरून बऱ्याचशा ताई एवढंच भरत होत्या आधी, ह्या ऑप्शनला जात नव्हत्या, परंतु आता बऱ्याचशा ताई ते पण भरायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे तेव्हा तुमचं डेली ट्रॅकर पूर्ण होतं. आता तुमची उपस्थिती झाली, सकाळचा नाश्ता झाला, आता आपल्याला गरम ताजा आहार आणि टी एच आर इथं बघायचं आहे. तर बघा आपल्याला महिन्यातनं एक ते पाच तारखेपर्यंत गरोदर, स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्ष यांचा टी एच आर एकदाच महिन्यातनं आपल्याला पंचवीस दिवसासाठी नोंदवायचा आहे. आता एफ आर एस प्रणाली आहे. मी खूप साऱ्या ताईंना सांगितलं की अर्धा मिनिटाचा व्हिडिओ सगळ्या लाभार्थ्यांचा करून ठेवायचा आणि अगदी मी तर एका दिवसामध्ये माझं एवढ्या लाभार्थ्यांचं एफ आर एस होऊन जातं. आपण अर्धा मिनिटाचाच व्हिडिओ करा, जेणेकरून आपला मोबाईल देखील हँग होणार नाही. एक तर आपल्या मदतनीस ताईच्या याच्यामध्ये करून ठेवा आणि तिच्या फोनमधून आपल्या फोनमध्ये आपण सहज ते करतो. आम्ही तसंच करतो. काही माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ असतात, काही माझ्या मदतनीस ताईच्या तिच्या ॲप मग तिच्या याच्यामध्ये पण ॲप डाउनलोड करून घ्यायची, तिच्या याच्यात माझ्या याच्या माझ्या व्हिडिओ बघून करायचं आणि तिच्या व्हिडिओमधून माझ्या मोबाईलने करायचं. अशा पद्धतीने मी माझं एक किंवा दोन दिवसामध्ये काम संपवत असते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला गरोदर, स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्षे तर ह्या लाभार्थ्यांना आपण टी एच आर हा एक ते पाच तारखेदरम्यान द्यायचा आहे. थोडा उशीर पण झाला, एफ आर एस प्रणाली आहे, आणि तुम्ही पंचवीस दिवस शेवटच्या तारखेपर्यंत जरी टाकले तरी पुढच्या महिन्याला टी एच आर भरायला काहीही अडचण येत नाही, कारण की काहींना एफ आर एससाठी जर प्रॉब्लेम असेल तर हा अडचण, कारण की आत आधी एफ आर एस नव्हतं. ज्यावेळेस ऑक्टोबर चोवीस मध्ये आपल्याला हे निकष ठरवण्यात आले तेव्हा टी एच आर वाटपसाठी आपल्याला एफ आर एस लागत नव्हतं, परंतु टी एच आर मात्र वाटप हा शंभर टक्के आपला झालेला आहे का तरच आपल्याला त्या त्याचे गुण मिळालेले आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही तेव्हा जर हे भरलेलं नसेल किंवा एफ आर एस जरी असेल तर स्किप करून जर भरलं असेल, कारण मी स्किप करायचं पण ऑप्शन दिलेलं होतं, तरी देखील तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. परंतु जर ते तुम्ही राहू दिलं असेल तर तो प्रोत्साहन भत्ता शंभर टक्के तुमचा त्या गोष्टीमुळे देखील जाऊ शकतो. तर हे झाले पंचवीस दिवसासाठी भरले का, तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला वाटल्यास दाखवून देते की माझा टी एच आर हा भरून झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्ही बघू शकता सगळा टी एच आर माझा भरून झालेला आहे. गरोदर माता तुम्ही पाहिल्या चालतील, स्तनदा माता बघा भरून झालेला आहे. आणि आजची खूप सारी तारीख येऊन गेली त्याच्यामुळे, आणि जरी तुम्ही तुम्हाला अडचण असेल तुम्ही काही कालावधीपर्यंत जरी काही कालावधीसाठी जरी भरलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आता तुम्हाला जे आपण उपस्थिती आणि नाश्ता दाखवला तर त्याच्यासोबत आपल्याला तीन ते सहा वर्ष वयोगटाचा आपल्याला गरम ताजा आहार हा खूप महत्त्वाचा आहे. आणि खूप साऱ्या ताई हे जे ऑप्शन आहे हे भरत नव्हत्या, त्याच्यामुळे देखील त्यांना प्रॉब्लेम झालेला आहे. तेव्हा आता सगळे भरतायत परंतु तेव्हा भरत नव्हत्या. बघा तुम्हाला हे ऑप्शन देखील तुमचं दर महिन्याला दर दररोज उपस्थिती, नाश्ता आणि गरम ताजा आहार हे भरले गेलेच पाहिजेत तरच तुमच्या त्या निकषामध्ये त्या सगळ्या गोष्टी बसतात. म्हणजे आपण म्हणतो आपण सगळं भरतोय, पण ह्या गोष्टी ज्यावेळेस जिल्ह्याचा चार्ट आला, तालुक्याचा चार्ट आला तर त्याच्यामध्ये मध्ये आपल्या ह्या गोष्टी कमी दिसत होत्या, म्हणजे खूप साऱ्या ताई ह्या भरतच नव्हत्या. तर अशा पद्धतीने आपल्याला जो आकडा उपस्थितीला आहे, जो आपला नाश्त्याला आहे तोच आकडा आपला इथं गरम ताजा आहार बघा एस सी एम आहे हा, त्याच्यामुळे गरम ताजा आहारासाठी हा आकडा येणं महत्त्वाचा आहे. याला आपण एस सी एम म्हणतो, गरम ताजा आहार म्हणतो. तर तिथे त्यांनी पुरुष शालेय शिक्षणासाठी आणि नाश्त्याचा जो कॉलम आहे तर तिथे पुरुष शालेय शिक्षणासाठी तुमची मुलं येऊन जातात आणि दुसरं तुमचं गरम ताजा आहारासाठी तीन ते सहाची मुलं इथं येऊन जातात. आणि ते सगळं केल्यानंतर मग आपल्याला हे केल्यानंतर मग आपल्याला कृती ह्या दोन रोजच्या भरायच्या आहेत. आणि आता ई सी सी जे पुरुष शालेय शिक्षणाचं आहे तर हे देखील आपले दिवस आता परिपूर्ण यायला पाहिजे, रोज आपलं ते भरलं गेलं पाहिजे. तुम्ही तीन कार्यक्रम घ्या, दोन कार्यक्रम घ्या तरी आपले दिवस हे भरले जातात. आजची तुमची सात तारीख आहे आणि जर तुम्ही पाहिले तर माझे सहा दिवस पूर्ण भरलेले आहेत. अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपले ह्या याच्यामध्ये ह्या मॉड्यूलमध्ये तीन निकष हे पूर्ण होणार आहेत. तीन निकष इथंच आपले पूर्ण होऊन जातात. मग त्याच्यामुळे तीन जर इथे झाले तर आपल्याला दुसरे चार किंवा पाच करणं एवढं कठीण नाही, अगदी दहा पैकी दहा देखील गुण तुम्ही मिळू शकतात. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की चार निकष आपल्याला अशा पद्धतीने हे आधी पूर्ण याच्यावर फोकस करायचं आहे, हे आपल्या हातातलंच काम आहे. आणि जे शेवटचे तीन ऑप्शन आहेत तर त्या संदर्भात खूप साऱ्या त्यांच्या मनामध्ये गोंधळ आहे, SAM ma'am, S W ma'am, तर ते देखील मी तुम्हाला अगदी व्यवस्थित क्लिअर करणार. परंतु व्हिडिओ खूप मोठा होतो त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त हे जे चार निकष होते याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. पण आपल्या कमेंट अपेक्षित आहेत की ताई तुम्हाला काय वाटते, तर ते तुम्ही नक्कीच नोंदवावं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का, मी व्हिडिओ करणं तुम्हाला आवडतं का, हे देखील मला आज कमेंटमध्ये येणं अपेक्षित आहे. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.